Kopargaon शहरातील समतानगर येथील ईशानेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य अंमलात आणले आहे. कोपरगाव शहरातील समतानगर येथे ईशानेश्वर महादेव मंदिरात पहाटपासून विधिवत पूजा अभिषेक करून भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. दिवसभर महाप्रसादाचे आयोजन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. महाशिवरात्री उत्सवानिमित्त मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जनसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीद वाक्याप्रमाणे मंडळाच्या वतीने भाविक भक्तांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन या दिवशी करण्यात आले होते. त्यामध्ये doctor Kunal Ghaitadkar Patil dental clinic यांचे भव्य मोफत दंतरोग तपासणी शिबिर व व्यसनमुक्ती अभियान घेण्यात आले. तसेच श्री जनार्दन स्वामी हॉस्पिटल कोपरगाव येथील डॉक्टर व्ही एस त्रिभुवन यांचे डोळ्याचे आजाराचे शिबिराचे आयोजन केले. तर doctor Ravindra Gaikwad M D medicine यांच्या मार्फत सर्व आजारांवर निदान, तसेच संजीवनी ब्लड बँक कोपरगाव यांच्या मार्फत रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या आरोग्य शिबिराचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिवभक्त समतानगर यांनी मोठे परिश्रम घेतले.
आज ईशानेश्वर महादेव मंदिर अ, समतानगर या ठिकाणी महाशिवरात्री उत्सवानिमित्त अ, अ, ईशानेश्वर मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने, अ, सर्व मित्रमंडळ यांच्या वतीने आज इथे अ, दातांचे उपचार, अ, डोळ्यांचे उपचार व भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. यानिमित्त अ, दातांचं मी स्वतः डॉक्टर घायतडकर पाटील डेंटल क्लिनिक, अ, त्यानंतर अ, general physician doctor Ravindra Gaikwad sir M D medicine व एच एस हॉस्पिटलचे डोळ्यांचे व संजीवनी ब्लड बँक कोपरगाव यांच्या मार्फत रक्तदान शिबिर आज आयोजित केले आहे. इथे पेशंटचा जे पेशंट आहे त्यांचे अ, म्हणजे उपस्थिती मोठ्या प्रमाणात आहे व सर्व आयोजन खूप चांगल्या पद्धतीने केले आहे. आज अ, मंदिराला दोन वर्ष पूर्ण होत आहे. लवकरच इथे अ, शिवमहापुराण आयोजित करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी स- शिवमहापुराण कथेमध्ये जास्तीत जास्त उपस्थिती द्यावी विनम्र विनंती. धन्यवाद.
करायचे. अं, ईशान्येश्वर महादेव मंदिराच्या वतीनं आम्ही दरवर्षी दरवर्षी म्हणण्यापेक्षा दर चार सहा महिन्यातून काहीतरी सामाजिक उपक्रम हा करतच असतो आणि समाजसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे असं सर्व भक्तांचं, आमच्या म्हणजे ट्रस्ट नाही आहे पण सर्व जे सदस्य आहे या गोष्टीचे सगळ्यांचं असं म्हणणं आहे. या भावनेतून आम्ही हे काम करतो आणि त्याबरोबर आम्हाला जे मदत करणारे लॅबोरेटरीवाले, अं, हे डॉक्टर लोक आणि इतर ज्या संस्था आहे ह्या पण आम्हाला मदत करतात आणि यांच्यामुळेच हे सर्व सर्व काम होऊ शकतं. तर लोकांचा सहभाग चांगला आहे सर्व येणाऱ्यांचे हार्दिक स्वागत स्वागत अभिनंदन. शिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना अं, शुभेच्छा. त्या खिचडीचा प्रसाद ठेवलेला आहे, त्याशिवाय कोणी घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
समता समतानगर येथील ईशान्येश्वर मंदिर महादेवाचं येथे यांनी अ, इथल्या कमिटीने खूप चांगलं अ, रक्तदान शिबिर, अ, त्यानंतर अ, डोळ्याची तपासणी आणि दाताची तपासणी असे तीन शिबिर भरवले आणि या शिबिराला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि यांनी असे शिबिर दरवर्षी अ, आयोजित करावे आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे हे यातून यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्यांना या या तिन्ही शिबिरसाठी अ, सर्व ग्रामस्थांकडनं त्यांचे अ, हार्दिक अभिनंदन आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.